सुट्ट्या सुरू झाल्या, मुलं घरी असतात आणि काही ना काही त्यांना वेगळं हवं असतं. म्हणजे पदार्थ तोच हवा, पण त्यामध्ये काहीतरी नाविन्य असलं पाहिजे, त्यामध्ये काहीतरी ट्विस्ट दिला पाहिजे, त्याशिवाय तो पदार्थ त्यांच्या घशाखाली जातच नाही. चला तर मग असाच एक मस्त लच्छेदार पराठा करूयात, पनीर लच्छा पराठा. पटाकन सबस्क्राईब करा की. नमस्कार, मी मधुरा, मधुरा रेसिपी फूडीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. अतिशय खुसखुशीत होणार आणि मुख्य म्हणजे गव्हाच्या पिठापासून केलेला हा पराठा आहे. याचं आवरण आहे ना मस्त खुसखुशीत होणार, दिवसभर जरी ठेवलं तरी ते तसंच खुसखुशीत होणार, अजिबात ओलसर होणार नाही. त्यासाठी खूप साऱ्या टिप्स आहेत. तर सगळ्यात आधी कणिक मळूयात. तर इथे 2 कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. मेजरिंग कप आणि स्पूनचा सेट आपलाच आहे. 2 कप गव्हाचं पीठ आहे तर अर्धा कप बारीक रवा घालूयात. रव्यामुळे हे पराठे दिवसभर जरी ठेवले ना तरी खुसखुशीत राहायला मदत होते. आणि चणा डाळीचं पीठ. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं, मिसळून घेऊयात. पराठ्याची कणिक मळताना आहे ना बारीक रवा घालाच, काय होतं ना त्यामुळे ओलसरपणा कमी होतो त्यातल्या सारणाचा, आणि दिवसभर जरी म्हणलं ना तरी तो आहे तसा मौसूत राहतो, ओलसर न होता. त्यामुळे रवा घालणं अगदी मस्ट आहे पराठ्याची कणिक मळताना. आता यामध्ये पाणी घालूयात, थोडं थोडं पाणी घाला आणि कणिक मळून घ्या. आता हे चमच्याने मिसळून झालं की आता याचा छान गोळा करून घेऊ. चला आता ही कणिक मळून झाली. हे बघा, छान अशी घट्टसर मळायची, सैल नका करू. हे अगदी महत्त्वाची टीप आहे, घट्टच मळा. थोडंसं यावर पाणी घालू म्हणजे मग ते कोरडी पडणार नाही. तेल लावलं तरी काही हरकत नाही. झाकण ठेवायचं आणि एक 15 ते 20 मिनिटं मुरण्यासाठी बाजूला ठेवूया. कणिक तर मळून झाली. आता पराठ्यासाठीचं मस्त असं सारण तयार करूयात. तर त्यासाठी इथे मी 250 ग्रॅम पनीर घेणार आहे. आणि जेव्हा पराठ्यासाठीचं पनीर असतं ना ते चुरून घेण्यापेक्षा ना असं किसून घ्यायचं, म्हणजे मग पराठा फाटत नाही आणि सारण बाहेर येत नाही. पनीर किसून झालंय. आता यामध्ये मसाले घालूयात. तर मसाल्यांमध्ये सगळ्यात आधी बारीक चिरलेली हिरवी मिरची, 2 ते 3 हिरव्या मिरच्या, बारीक चिरलेला लसूण, लसूण अगदीच मस्ट आहे त्यामुळे घाला, स्किप नका करू. हिरवी मिरची जरी असली तरी थोडे चिली फ्लेक्स दिसायला सुंदर दिसतं. चटपटीत सारण लागण्यासाठी चाट मसाला भरपूर घाला, चाट मसाला, जिरेपूड, चवीपुरतं मीठ आणि कोथिंबीर बारीक चिरलेली. आता हे सगळं मिसळायचं आणि सारण इथे तयार आहे. चला, आणि कणिकही इथे छान मुरली आहे बघा. आता यावर थोडंसं तेल घालूयात म्हणजे ते हाताला चिकटणार नाही, आणि मळून घेऊ.
आता कणिक पुन्हा एकदा मळून झाली की याचे ना गोळे करूयात. एकसारखे 8 उंडे तयार करायचे. चला, एकसारखे 8 उंडे तयार झाले बघा. हेही पुन्हा एकसारखे करून घेते. बरोबर 8 उंडे तयार होतात. आता यातला एक उंडा घ्यायचा आणि 4-4 पोळ्या ॲट अ टाइम पातळ अशा पोळ्या लाटून घ्यायच्या. सुक्या गव्हाच्या पिठामध्ये बुडवायचं आणि पातळ पोळी लाटून घ्यायची. जितकी शक्य असेल तितकी पातळ लाटून घ्या. चला, आता हे बघा, छान पातळ पोळी लाटून झाली. अगदी मोठी लाटली. जवळपास 12 इंच व्यासाची ही पोळी लाटून झाली. आता ही एखाद्या डिशमध्ये ठेवायची आणि अशाच सगळ्या पोळ्या लाटून घेते. म्हणजे टोटल 8 होतील, 8 लाटून घेते. चला, आता 4 पोळ्या लाटून झाल्या. ही एक पोळी घ्यायची, यावर थोडं तेल लावूया. तेल पसरवायचं, खूप लावायची गरज नाही, अगदी थोडंसं तेल पुरेसं होतं. आता ही दुसरी पोळी यावर ठेवून घ्यायची, यावरही तेल. तिसरी पोळी ठेवून त्यावरही एकसारखं तेल लावून घ्यायचं आणि पसरवायचं. आता ही चौथी पोळी आणि हीही छान अशी एकसारखी करून घ्यायची. फक्त एक लाटणं फिरवा, म्हणजे मग त्यामध्ये जर काही हवेचे बुडबुडे झाले असतील तर ते निघून जातील. आता यावरही तेल पसरवून घेऊया आणि चिरोट्यासाठी किंवा करंजीसाठी जसं आपण रोल करतो तसा हा रोल करून घेऊयात. आणि हा करताना जरा टाईट करा, म्हणजे मग पराठा लाटताना सुटणार नाही. हे असं. आता याचे उंडे करून घेऊयात, 2 इंच लांबीचे. आणि याच्यासाठी आपला हा नाईफ सेट आहे ना, ही जी नाईफ आहे ना लॉंग ब्लेडची आणि प्लेन, जिथे आपल्याला हे बघा एकदम शार्प कट बसतात की नाही, जिथे आपल्याला शार्प कट हवे आहेत तेव्हा ही सुरी तुम्ही वापरू शकता. आणि ही जी दुसरी शॉर्ट सुरी आहे थोडीशी, ज्याला इथे हलक्या दात्र्या आहेत ना, कांदा टोमॅटोसाठी ही सुरी वापरतात. हे बघा हा फरक आहे. आता हे उंडे हलके असे दाबून घ्यायचे. हे बघा किती सुंदर पदर. आणि हे शेवटचं टोक आहे, ह्यात दाबून घ्यायचं. चला, उंडे तयार आहेत. आता यातले 2 एकसारखे उंडे घ्यायचे आणि याचं पारी लाटून घ्यायचे.
ज्या बाजूला जास्त तुम्हाला पदर दिसतात ती बाजू बाहेर घ्यायची. साधारण एक 3 इंच, 3 ते 4 इंच व्यासाची पुरी लाटून घ्यायची. अशा 2 पुऱ्या लाटून घ्यायच्या. आता हे लाटून झालं की हे जे पनीरचं आपण सारण तयार केलंय हे यावर घालायचं. भरपूर सारण घाला, कारण आपण हे परत लाटणार आहोत. या पद्धतीने केला ना हा पनीर पराठा, सारणही भरपूर बसतं आणि चवही बहारदार लागते. आता ही दुसरी पोळी यावर घालून हे असं प्रेस करायचं. कडा सध्या सील नाही करायच्या, आधी फक्त लाटून घ्या, म्हणजे सारण आहे ना कडेपर्यंत जातं. आणि एकदा का सारण असं कडेपर्यंत गेलं की मग ही कड जुळवून घ्यायची. बघा कडेकडेपर्यंत सारणही जातं आणि याला पदरही छान येतात पराठ्याला. वा, बघा किती छान दिसतोय पराठा. सारण मस्त ठासून ठासून भरलं जातंय आणि याला जसं आपण आता भाजायला घेऊ ना, पदर बघा किती छान सुटेल. वा, चल पराठा आता छानपैकी भाजून घेऊया. चला पराठा भाजूयात. सगळ्यात आधी तव्यात तेल घालूयात, म्हणजे पराठा खरपूस भाजला जाईल. सारण बघा ठासून ठासून भरलंय. पराठा ठेवूयात आणि पराठा हलकासा मोठ्या आचेवरच भाजा आणि कड फार महत्वाची आहे, कडेकडेने छान भाजला गेला पाहिजे, नाहीतर पराठा खायला ना मजा नाही येत. आता खालची बाजू हलकी भाजून झाली की थोडंसं तेल वर पण लावूयात, म्हणजे पराठा चिकटणार नाही आणि एकसारखा खरपूस भाजून होईल. वा, बघा किती छान लच्छे आलेत ऑलरेडी. वा वा वा. चला पराठा आहे ना मस्त दोनही बाजूने खरपूस भाजून झाला. हे बघा, हे बघा, हे छान लच्छे आलेत ना पराठा, त्याच्यामुळे ना खायला खूप खरपूस होतो. आणि ही कड थोडीशी कच्ची आहे, त्यामुळे तव्याच्या मध्यभागी घेऊन पुन्हा एकदा भाजून घेते. हे बघा, ही बाजू पण बघा छान लच्छे आलेत की नाही.
चला, वा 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 वा, काय खरपूस भाजून झालाय. आणि हे बघा पदर किती छान सुटलेत. हे बघा, उचललं की तुम्हाला लक्षात येईल, दोनही बाजूला मस्त असे पदर सुटलेत, बहारदार. आता खाणार असाल तर लगेच ताटात, पण तुम्हाला सांगते हा कसा ॲक्च्युअली सर्व करायचा ते. बघा काय सुंदर दिसतोय पराठा, वा वा. आता हे बघा लच्छे छान दिसतात की नाही, पण हा आहे ना हलकासा असा पिंच करायचा, म्हणजे याचे लच्छे छान सुटतात. आहा हा, वा वा वा. चला ओपनही करून दाखवते. हे बघा, आहा हा, वा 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 वा, क्या बात आहे, बहारदार. लच्छे तर छान सुटतातच, एकदम खरपूस होतात, पण पनीर बघा छान ठासून ठासून भरलंय. आणि ही गरम गरम वाफ आलेला पराठा बघणं म्हणजे नेत्र सुख आहे. आहा हा. चला याच प्रकारे सगळे पराठे भाजून घ्यायचे. खायचा कसा हा पराठा, असाच खायला बहारदार लागतो, तुम्हाला सांगते. इनफॅक्ट भाजत असताना थोडं त्यावर अरिगॅनो, चिली फ्लेक्स जरी टाकले, बटर टाकले तरी कमाल लागतो. दिवसभर असाच खुसखुशीत राहतो, अजिबात मऊ पडत नाही. फक्त आता मी पोळपाटवर ठेवला, जाळीवर ठेवा भाजून झाल्यावर, म्हणजे त्याची गरम वाफ गेली की त्यामध्ये ओलसरपणा राहतच नाही. म्हणजे काय सांगू, हे ना यामध्ये थोड्या भाज्या बिज्या भरा, सॅलड भरा, त्याचा रॅप किंवा फ्रँकी छान लागते, असाच खायला छान लागतो. ऑन the go म्हणजे एका पराठ्याचे 4 तुकडे केले तर ऑन the go पटकन हे खायला स्नॅकही होतं. बहारदार लागतो हा पराठा. पटाकन लाईक, कमेंट, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात, तोवर मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा, सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.
Madhuraas recipe, महाराष्ट्राची अस्सल चव.